न सोडा वापरता किंवा तेलाचं मोहन न टाकता किती छान अशी गावाकडे बनवली जाणारी शेव बनवली. गावाकडे अशाच पद्धतीने खमंग कुरकुरीत आणि इतकी चवदार लागते ना खायला, तर अजिबात तेलकट न होणारी शेव आहे बरं का. काय मस्त शेव झालेली आहे. कोणी पहा माझ्या हाताला दिसतंय का तेल? आणि खायला पण अशीच खमंग आहे बरं का. नमस्कार, मी भाग्यश्री गावची चवमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आता दिवाळी जवळ आलेली आहे आणि फराळाचे पदार्थ सुरू झालेले आहेत. आपल्याला आज खारी शेव बनवायची, त्यासाठी अर्धा किलो बेसन पीठ घेतलंय. बेसन पीठ बारीक दळलेलं घ्यायचंय बरं का शेवीसाठी. इथं मीठ घेतलंय, चवीनुसार मीठ घ्यायचंय. इथं ओवा घेतलाय, असा बारीक करून घेतलाय ओवा. आपण सोडा नाही वापरणार आणि किंवा मोहन पण तेलाचं टाकणार नाही, तर एकदम कुरकुरीत खारी शेव बनवणार आहे, तर जशी आपल्याला बाजारामध्ये भेटते तशी. तर आपण आता शेव बनवायला सुरुवात करू. सगळ्यात अगोदर आपल्याला हे बेसन पीठ चाळून घ्यायचंय. पीठ चाळून घेतलं ना तर सगळ्या गिठोळ्या मोडून जातात त्याच्या. असं चाळणीने चाळून घ्यायचंय, म्हणजे हलकं फुलकं बेसन पीठ होतं आपलं. इथं आपण सगळं पीठ चाळून घेतलंय आणि हा ओवा बारीक करून घेतलेला आहे ना, ते टाकून घ्यायचं आहे. कसं म्हणजे आपल्याला शेव खाल्ली तरी पोट दुखलं नाही पाहिजे. आता याच्यामध्ये टाकू चवीनुसार मीठ. हळद नाही टाकायची बरं का. आपण जर हळद टाकली ना तर आपली शेव अशी लालसर लालसर, थोडीशी तळली तरी लालसर दिसते लगेच. आता हे सगळं मिक्स करून घेऊ. आपण थोडा सुद्धा सोड्याचा वापर नाही केलेला. मस्त मऊसूत आपलं पीठ खलून झालंय. सगळ्यात सोप्या पद्धतीने बनवतो बरं का आपण शेव. आणि तेल पण गरम व्हायला ठेवलंय, तोपर्यंत आपण सोऱ्या घेतलेला आहे शेव काढायला. तर त्याची अशी छोटी ताटली घ्यायची. आपल्याला मध्यम साईजची शेव पाडायची किंवा छोट्या साईजची शेव पाडायची, तसे आपल्याला सगळ्या चाळण्या असतात त्याच्या. तर आपण सगळ्यात अगोदर आता हे सोऱ्याला तेल लावून घेऊ, म्हणजे मग पीठ चिकटणार नाही याला. ही अशी बारीक छिद्राची आहे ताटली, आपण याला तेल लावून घेऊ, म्हणजे मग पीठ चिकटणार नाही आणि पटकन आपली शेव पडायला त्याला. याला पण आतमधून लावून घ्यायचे तेल. आपलं पीठ 5 मिनिटं मस्त भिजलंय बरं का. अशा पद्धतीने आपण पीठ केलेलं आहे. आता आपण हे पीठ सोऱ्यामध्ये भरून घेऊ. आपलं तेल गरम झालंय, आता शेव सोडून घेऊ. जास्त जाडसर नाही सोडायची बरं का शेव. आपण आता ही थोडीशी पलटी करून घेऊ.
शेव तळली की लगेच ह्या बुडबुड्या बंद होत्यात बरं का तेलातल्या. काय मस्त शेव आली. आता ही काढून घेऊ आपण, दुसरा पण घाणा असा सोडून घेऊ. आपल्याला कधी पण एक काळजी घ्यायची, आपल्याला जेव्हा शेव तेलामध्ये सोडायची आहे ना तेव्हा तेल आपलं कडकडीत गरम झालेलं पाहिजे बरं का, नाहीतर मग अशी मऊ मऊ शेव होती आणि तेल पण ओढीती मग शेव. तर ही पण पलटी करून घेऊ. एकदम झटपट होती बरं का ही खारी शेव. मस्त तळली, काय मस्त दिसते ना.
हो, लय छान.
आपण डबल आता सोऱ्या भरून घेऊ.
अगदी कमी वेळेत भरपूर शेव होती हा.
हो, एकदम झटपट होती. दिसते ना आपली शेव झकास.
हो, लय छान.
अहो, हा अवघड पदार्थ नाही, हा सगळ्यात सोपा पदार्थ आहे.
हो, बरोबर ना. पण भाग्यश्री, 5च मिनिटात शेव किती मोठी तयार केली तू हा.
हो, आपण सगळी शेव अशा पद्धतीने काढून घेऊ अगोदर. आपली सगळी शेव तयार झाली, एकदम छान शेव झालेली आहे आणि एकदम सोप्या पद्धतीने बनवली आणि बनवायला पण झटपट आहे बरं का रेसिपी. तर तुम्ही बघू शकता एकदा जवळून काय मस्त झालेली आहे. आपण सोडा नाही टाकला, न सोडा वापरता किंवा तेलाचं मोहन न टाकता किती छान अशी गावाकडे बनवली जाणारी शेव बनवली. गावाकडे अशाच पद्धतीने खमंग कुरकुरीत आणि इतकी चवदार लागते ना खायला, अजिबात तेलकट न होणारी शेव आहे बरं का. काय मस्त शेव झालेली आहे.
लयच कुरकुरीत झाली भाग्यश्री शेव.
हो, हे पहा माझ्या हाताला दिसतंय का तेल,
हा.
आणि खायला पण अशीच खमंग आहे बरं का.
अजिबात तेल नाही राहिलं बरं का मंडळी.
शेव बनवली आणि मी शेवीची चव पण घेतली, खूप छान शेव झालेली आहे, एकदम तोंडाला चव येईन अशी. तर तुम्ही पण अशा पद्धतीने शेव बनवा. खारी शेव आहे, तिखट शेव नाही. आपण तिखट शेवीचा पण व्हिडिओ बनवणार आहोत. तर तुम्ही पण अशा पद्धतीने खारी शेव बनवा आणि कमेंट करून नक्की कळवा बरं का तुमची शेव कशी झाली. तर चला, तुम्हाला आजच्या खारी शेवीचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून कळवा बरं का. आणि आपलं गावची चव चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.